राहुरी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राहुरी शहरातील ऐतिहासिक बुवासिंद बाबा मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. शहरातील असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थक यांच्या उपस्थितीत संपन्न झालेला हा कार्यक्रम भाजपाच्या एकजुटीचे दर्शन घडवणारा ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉ सुजय विखे पाटील होते, तर भाजपाचे सर्व उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भाषणात डॉ सुजय विखे म्हणाले, राहुरी शहरातील जनतेचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे. सर्व कार्यकर्त्यांनी संघटितपणे, प्रामाणिकपणे आणि जनतेशी सातत्याने संपर्क ठेवून काम केले तर राहुरी नगर परिषद निवडणुकीचा निकाल हा शंभर टक्के आपल्या बाजूने लागणार आहे. डॉक्टर विखे म्हणाले की दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी शहरात सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक महत्त्वपूर्ण कामे केली. कर्डिले साहेबांच्या कार्याची पावती, त्यांच्यावर असलेला लोकांचा प्रेमभाव आणि त्यांच्या नेतृत्वावर असलेला दृढ विश्वास हे सर्व आता या निवडणुकीत दिसून येईल. त्यांच्या अधुऱ्या योजना पूर्ण करण्यासाठी आणि राहुरीच्या विकासाचा वेग वाढवण्यासाठी नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणे आवश्यक आहे. शहरातील सर्व प्रभागांतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोहोचले होते. भाजपाच्या उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील प्रमुख प्रश्नांची नोंद घेतली. अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विशेष सन्मानही करण्यात आला. वृत्त संकलन विभाग, vision plus news, Rahuri.